डोसे तर तुम्ही अनेक प्रकारचे खाल्ले असतील. तांदळाचा डोसा, रवा डोसा, आपला लाल मसूर डाळीचा सुद्धा डोसा खाल्ला असेल. पण हा डोसा आहे ना, अगदी तुमच्या जिव्हाळ्याचा विषय. काय झालं आहे, आमच्या घरामध्ये लहान मुलं पडले आहेत आजारी आहे. तुमच्या सुद्धा घरामध्ये पडले असतील की हो शेंबडी माकडी पोरं, अगदी नाकातनं डोळ्यातनं अगदी पाणी पडत आहे टपाटपा. पण त्यांना काय तर खायला द्यायचं म्हणून हा मी पदार्थ केला आहे. म्हणजे माझी नात आहे जिजा आणि तिच्यासाठी खास हे रेसिपी आहे. म्हणजे ज्या लहान मुलांना काय खावं वाटत नाही या सर्दीच्या हे सीझनमध्ये, तर नक्कीच हा डोसा तयार करून द्या. तर काय झालं आहे, सर्दीमुळं माझी नात आहे ना अगदी खूपच अशी डोळ्यातून सुद्धा पाणी पडत आहे आणि नाकातून सुद्धा. तर विषय काय आहे, तिची आई आहे ब्लॉगर आणि कॅमेरा चालू झाले की दोघींची नाटके चालू होतात. तसंच तिनं नाटके केली आहेत. तर मी केला आहे डोसा चिरमुऱ्याचा आणि तिला चिरमुरे खूप आवडतात. तिला दाखवूनच सगळं केलं आहे, ते सुद्धा ती आवडीनं खाते म्हणून तयार केला आहे चिरमुऱ्याचा डोसा. अगदी ना एका वाटीमध्ये छान असा नाश्ता तयार होतो. त्यामध्ये घालायचा अर्धी वाटी रवा घालायचा, एक वाटी चिरमुरं, अर्धी वाटी रवा आणि 2 चमचे दही घालायचं. तर दही थोडं तुम्ही कमी जास्त करू शकता. मुलांना तुम्हाला जास्त म्हणजे मुलांना आवडत असेल किंवा तुम्ही लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसाला, आजारी माणसांना देणार असाल तर थोडंसं दह्याचं प्रमाण कमी करू शकता किंवा घातलं तरीसुद्धा चालतं, काही फरक पडत नाही. चवीचं खायचं आहे, तोंडाला चव आली तर बास झालं आपल्याला. तर छान असं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, अगदी प्युरी करून घ्यायची. दरवेळेला आपला रवा डोसा असतो त्याच पद्धतीनं हे आता आपण बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याला बबल्स आले छान असं. आता हे 5 मिनटं आता भिजत घालायचं आहे. तर तुम्हाला सांगतो, चिरमुळ्याचा डोसा ना अगदी इतका परफेक्ट आणि छान होईल, मला अजिबातच वाटलं नाही. पहिल्यांदाच करत होते आणि व्यवस्थितच झाला. त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ घालायचं, बेकिंग सोडा घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये आणि जास्त पाणी ॲड करायची गरज नाही, काही नाही. असंच हे बॅटर परफेक्ट आहे. ह्यामुळे डोसासुद्धा छान असा कुरकुरीत तयार होतो. तर बघा, चिरमुऱ्यापासून आपण डोसा तयार केला आहे. डोशाच्या बऱ्याच रेसिपी आपल्या sonali kitchenवर आहेत. तुम्हाला माहिती आहे का, आपण बिना दह्याचा पाण्यामध्ये भिजत घालूनसुद्धा डोसा एकदम कुरकुरीत केला आहे. बरं तुम्हाला सांगते, तर डोशाचे अनेक प्रकार आहेत, नक्की तुम्हाला बघायला आवडत असेल साऊथ इंडियन डिश तर नक्कीच बघा आपल्या चॅनलवर जाऊन आणि तुम्हालासुद्धा आवडणारच. तर हे झालं आहे बॅटर तयार, छान मिक्स मिक्स केलं आहे मीठ आणि सोडा घालून. तर लगेच तवा छान असा गरम झाला की गार थंड करायचा, थोडासा पाणी शिंपडून घ्यायचं आणि हे बॅटर टाकून घ्यायचं आणि फिरवून घ्यायचं. आपण रेग्युलर करतो तसंच अगदी हा डोसा तयार होतो. रवा डोसा असतो, तांदळाचा असतो, मसूरचा असतो ना, त्याच पद्धतीनं हा डोसा परफेक्ट असा तयार होतो. बबल्स पण काय देखणे पण आले आहेत बघा. तर बघा, असे डोसे तयार केल्यावर कुठल्या मुलाला खाऊ वाटणार नाही बघा. जे आजारी आता कसं झालंय, वातावरण बिघडल्यामुळं लहान मुलांना सर्रासच आजारीच पडले आहेत, त्यांना काय तर खाण्यासाठी हा प्रकार केला आहे मी. तर त्यावर थोडंसं तूप सोडायचं किंवा बटर लावलं तरी सुद्धा चालतं.
तर तुम्ही ह्यावर लाल तिखट थोडंसं, कांदा, टमाटर बारीक कट करून घातलं तरी सुद्धा चालतं. अगदी कुरकुरीत क्रंची असं होतं. तर इथं बघा, <laughs> इथं माझी इथं नातच उभारली आहे डोसा करताना. तिचं लक्ष सगळं ह्या डोशाकडेच होतं. कधी एकदा तयार होतं असं झालं तिला. अगदी कुरकुरीत असा तयार झाला. व्हिडिओ बघताय ना, अगदी रव्याचा असतो ना तशाच पद्धतीनं हा डोसा तयार झाला आहे. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenला सांगायला अजिबात विसरू नका. एक वाटी चिरमुरं वापरून बनवा घरच्यांसाठी छान असा डोसा. तर सांगा तुम्ही सुद्धा सकाळी कराल ना तुमच्या मिस्टरांसाठी, मुलांसाठी अशा पद्धतीचा डोसा. अशाच पद्धतीचं सगळेच असे डोसे तयार केले. तुम्ही हे खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी किंवा बटाटा भाजी केली तरी सुद्धा चालते. लहान मुलांना केला आहे मी, त्यामुळे प्लेन असाच दिला आहे, तूप लावून, भाजी वगैरे केली नाही, तिखट लागतं म्हणून. तर खोबऱ्याची चटणी होती माझ्या शिल्लक, ते सर्व केली आहे. आलटी पलटी करून सुद्धा भाजला तरी सुद्धा चालतो, कुरकुरीत छान होतो, किंवा एका साईडनं भाजला तरी सुद्धा कुरकुरीत होतो. तर ही रेसिपी बघायला तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.